Sanej Ayurvedic food supplement and medicine. Baglan तालुक्यातील हरणबारी धरणाला डावा कालवा असून त्याला एक्सप्रेस कालवा म्हटलं जातं किंवा पूर कालवा देखील म्हटलं जातं. आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या प्रयत्नातून या कालव्याचे काम पूर्ण झाले. रात्रंदिवस मेहनत करून तळवाडे भामीर धरणात पाणी पोहोचवले. पाटबंधारे अधिकारी क्षीरसागर व पवार यांनीही रात्रंदिवस खूप मेहनत घेतली. तसेच खालचे टेंबे, तळवाडे आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांनी खूप मेहनत करून पाणी पोहोचवले. आमदार साहेब यांनी या कामासाठी चार पोकलेन व मशिनरी दिल्या. काम पूर्ण होऊन शेतकऱ्यांना खूप आनंद झाला व त्यांचा दुष्काळ हटला. या कालव्यात पुराचे आवर्तन सोडण्यात आले. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी या कालव्याची ग्रामस्थ व शेतकरी पाटबंधारे अधिकारी निगराणी करत असताना नांदिल शिवारात मधुकर सोनवणे यांच्या शेताजवळ कालव्याचे बांधकाम अज्ञात व्यक्तीने फोडून पाणी नाल्यात काढून नुकसान केल्याचे पाहणी दरम्यान निदर्शनास आले. पाटबंधारे अधिकारी यांनी तात्काळ जायखेडा पोलीस स्टेशन इथं लिखित तक्रार दिली आहे. तसेच त्यांनी शेतकरी व ग्रामस्थ यांना आवाहन केलंय की कुणीही असे प्रकार करू नका, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.